श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे गुरुपुष्यामृत योग. या गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते उपाय खूप प्रभावी ठरत असतात. वर्षातून दोन ते तीन वेळा हा योग जुळून येत असतो, त्यामुळे या योगाला अत्यंत महत्त्व आहे आणि हा योग दुर्मिळ असा योग आहे. गुरुवारी पुष्य नक्षत्र असता गुरुपुष्य योग तयार होतो. हा शुभ दिवस मानला जातो. या नक्षत्राला सर्व नक्षत्रांचा राजा संबोधलं जातं. या नक्षत्राचा स्वामी गुरु आहे. या दिवशी कुठलेही काम केल्यास त्यामध्ये आपल्याला यश हे मिळतच असते. नेहमीच अपयशी होणारा व्यक्ती असेल तर काही उपाय करून गुरुपुष्यामृत योगात अडचणी दूर करू शकतो. गुरुपुष्यामृत योग हा पूजा, अर्चना, मंत्र सिद्धी, तंत्रसिद्धी, यंत्रसिद्धी, साधना व संकल्प याकरता उत्तम व यश देणारा आहे. या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते. सर्वसामान्य मनुष्य देखील या मुहूर्ताचा चांगला लाभ घेऊ शकतो. या शुभ मुहूर्तावर आपण सोने चांदी खरेदी, नवीन घर, घराचे बांधकाम, वाहन घेणे हे कार्य देखील करू शकता. गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आपण काही उपाय करायचे आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील येईल. भरपूर वेळा आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा असते आणि त्या नकारात्मक ऊर्जेमुळे आपली पाहिजे तशी प्रगती होत नाही, मुलांची प्रगती होत नाही, पतीची प्रगती होत नाही किंवा घरामध्ये सतत आजारपण, वादविवाद हे चालूच असतात. तर यासाठी आपल्याला या दिवशी काही उपाय हे आवर्जून करायचे आहे. तर कोणते उपाय करायचे हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः जरूर लिहा. या दिवशी आपल्याला सकाळीच उठायचे आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. आपण जेव्हा ब्रह्ममुहूर्तावरती एखादी सेवा करत असतो तेव्हा ती सेवा खूप फलदायी ठरत असते. तर या दिवशी आपल्याला आंब्याच्या पानांचा प्रभावी उपाय करायचा आहे. मग तुम्ही अगोदरच्या दिवशी आंब्याची पाने तोडून आणू शकता किंवा त्याच दिवशी जरी आंब्याची पाने तोडून आणली तरी पण चालेल. आपल्याला या उपायासाठी अकरा आंब्याची पाने घ्यायची आहे. अकरा आंब्याची पाने घेतल्यानंतर आपल्याला अकरा सफेद फुले देखील घ्यायची आहे. मग सफेद तुम्ही शेवंतीची फुले घेतली तरी पण चालेल. आंब्याची पाने आणल्यानंतर ती प्रथम स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकायचं आहे आणि त्यांनी ती पाने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. गंगाजल नसेल तर पाण्याकडे एकटक बघत राहायचं आहे, गंगा नदीचं स्मरण करायचं आहे आणि हर हर गंगे म्हणत आपण ती पाने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. स्वच्छ धुतल्यानंतर ती पाने स्वच्छ पुसायची आहे. त्यानंतर आपल्याला एक सफेद दोरा घ्यायचा आहे आणि आपल्याला ही आंब्याची पाने अकरा आंब्याची पाने घ्यायची आहे आणि अकरा सफेद फुले घ्यायची आहे. तसेच आपल्याला यासाठी थोडंसं ओलं कुंकू घ्यायचं आहे, अक्षदा घ्यायच्या आहे आणि हळद देखील घ्यायची आहे.
तर आपल्याला माहीत आहे, जेव्हा पण एखादं शुभ कार्य असतं तेव्हा आपण स्वस्तिक हे काढतच असतो, तसेच आंब्याच्या पानांचं तोरण देखील लावत असतो. तर आपल्याला या दिवशी आंब्याच्या पानांचं तोरण दरवाजावरती लावायचं आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी येईल. तसेच घरात कधीच कसलीच कमतरता ही भासणार नाही. मग दोऱ्यामध्ये आपल्याला अकरा आंब्याची पाने आणि अकरा सफेद फूल ओवायचे आहे. मग एक आंब्याचं पान आणि एक सफेद फूल अशा प्रकारे अकरा आंब्याची पाने आणि अकरा सफेद फुले तुम्ही एका दोऱ्यामध्ये ओवून घ्यायचे आहे. मग जे काही आंब्याचं पान आहे त्या आंब्याच्या पानावरती आपल्याला ओल्या कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. प्रत्येक आंब्याच्या पानावरती आपण स्वस्तिक हे काढायला विसरायचं नाही. नंतर जी काही सफेद फुले आहे त्यावरती आपल्याला प्रत्येक फुलावरती हळदी कुंकू हे अर्पण करायचं आहे. तसेच जी आंब्याची पाने आहे त्यावरती आपल्याला अक्षता देखील अर्पण करायच्या आहेत. अक्षता कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात, अशा अक्षता आपण त्यावरती अर्पण करायच्या आहे. अगोदर तुम्ही हे तोरण देवापुढे ठेवा आणि नंतर मग तुम्ही हे तोरण दरवाजाला बांधायचं आहे. तुम्हाला हे गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशीच करायचं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. आता पौर्णिमा पण जवळ येत आहे. पौर्णिमेच्या दिवसापर्यंत आपल्याला हे तोरण तसंच राहून द्यायचं आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही आकर्षित होईल. जेव्हा पण एखादं सुशोभित घर असतं तेव्हा माता लक्ष्मी त्या घराकडे आकर्षित होते आणि आपलं पण तसंच आहे. जेव्हा एखादं सुशोभित घर बघतो आपण आपोआप त्या घराकडे आकर्षिलो जातो. त्याचप्रमाणे आपल्याला देखील आपलं घर हे सुशोभित करायचं आहे की ज्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे येईल. आपण जेव्हा हे तोरण दरवाजाला बांधत असतो तेव्हा आपण ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप हा करतच राहायचा आहे. त्यामुळे माता लक्ष्मी आपल्याला आशीर्वाद ही देत असते. तसेच त्यानंतर आपल्याला या दिवशी माता लक्ष्मीची व भगवान विष्णूंची पूजा करायची आहे. माता लक्ष्मीची पूजा करताना आपण माता लक्ष्मीला गुलाबाचे फूल हे अर्पण करायचं आहे. आता हे गुलाबाचं फूल कशा प्रकारे अर्पण करायचं तर पहिल्यांदा माता लक्ष्मीची तुम्ही विधिवत पूजा करून घ्या, एक दीप प्रज्वलित करून घ्या आणि त्यानंतर तुम्ही हे फूल अर्पण करा. पण हे फूल अर्पण केल्यानंतर जर तुमची एखादी इच्छा असेल, कठीणातली कठीण इच्छा असेल, असे वाटत असेल की ती इच्छा पूर्ण व्हावी यासाठी तुम्ही ते फूल अर्पण केल्यानंतर माता लक्ष्मीच्या एका मंत्राचा जप करायचा आहे. तो मंत्र असा आहे की ओम श्रीं ह्रीं दारिद्र्य विनाशिनीये धनधान्य समृद्धिं देही देही नमः. हा मंत्र आपल्याला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. यामुळे आपली जी काही इच्छा असेल, अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, ती लवकरच पूर्ण होईल. तुम्ही हा मंत्र मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता. मग तुम्ही याचे श्रवण केले तरी पण चालेल, पण आपल्याला हा मंत्र एकशे आठ वेळाच म्हणायचा आहे. आणि जर तुम्हाला हा मंत्र म्हणणे शक्य नसेल तर तुम्ही माता लक्ष्मीचा ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः हा मंत्र देखील एकशे आठ वेळा म्हणू शकता. यामुळे देखील तुम्हाला त्याचा लाभ हा होईलच. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः जरूर लिहा. धन्यवाद.